मालेगावकडून नवापूरकडे एका चारचाकी वाहनामध्ये अवैध दारूची वाहतूक होणार आहे स्थानिक गुन्हे शाखा धुळे गोपनीय माहिती मिळाली होती माले की मालेगावकडून नवापूरकडे एका चारचाकी वाहनामध्ये अवैध दारूची वाहतूक होणार आहे त्याप्रमाणे एक पथक तयार करून एस आय मोरे व त्यांच्याबरोबर पाचचा लोक असे त्या ठिकाणी ट्रॅप लावला गोपनीय माहितीमध्ये मिळालेले वाहन हे आलेले दिसलं असतं त्याला थांबवले त्यातील चालक कुमार मगनभाई पटेल राहणार वलसाड आणि त्याचा साथीदार प्रतीक धिरुभाई पटेल तो सुद्धा वलसाड गुजरात येथील आहे त्यांच्याकडे नावगाव विचारलं सखोल तपास केला असं त्यांनी उडवडीचे उत्तरं दिले त्यानंतर मोहाडी पोलीस स्टेशन येथे कायदेशीर गुन्हा दाखल करून पुढील तपास करीत आहे सदर गाडीमध्ये रॉयल स्पेशल प्रीमियर विस्की रॉयल स्टॅक बॅरल रॉयल चॅलेंज फ्रेश इम्पेरियल ब्ल्यू ट्युबोर बियर आणि मॅजिक मोमेंट ओढका असा एकूण एक लाख तेहतीस हजार व पाच लाखाचं वाहन असे टोटल सहा लाख तेहतीस हजार तीनशे पंचवीस रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे आज रोजी माननीय न्यायालयासमोर त्यांना हजर करून पुढील कारवाई करीत आहोत